मुंबईमधील टॉप 5 मराठी माध्यम शाळा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मुंबईमधील टॉप 5 मराठी माध्यम शाळा. शिक्षण हा आपल्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो आणि योग्य शाळा निवडणे हे पालकांसाठी फारच महत्त्वाचं असतं. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. आपल्या यादीतील पाचव्या क्रमांकावर आहे बालमोहन विद्यालय, दादर. 1940 साली स्थापन झालेली ही शाळा एक गौरवशाली परंपरा लाभलेली शाळा आहे. इथे शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच संस्कार, खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनाही तेवढंच महत्त्व दिलं जातं. याचे संस्थापक आहे साने गुरुजी. इथून अनेक नामवंत कलाकार, शास्त्रज्ञ आणि अधिकारी घडले आहेत. शाळेचा कटाक्ष विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासावर असतो. ही शाळा केवळ अभ्यासापुरती मर्यादित नाही, तर इथे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व दोन्ही घडवलं जातं. चौथ्या क्रमांकावर आहे Raja Shivaji Vidyalaya, दादर. पूर्वी ही शाळा किंग जॉर्ज स्कूल म्हणून ओळखली जायची. या शाळेची स्थापना 1912 साली झाली. मराठी आणि इंग्रजी माध्यम दोन्ही इथं उपलब्ध आहे. अभ्यासात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विविध शिष्यवृत्ती आहेत. विविध खेळांचे प्रशिक्षण, क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी असं आहे. शाळेचा मुख्य उद्देश म्हणजे नैतिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम नागरिक घडवणे. तिसऱ्या क्रमांकावर आहे IESVN Sule Guruji विद्यालय, दादर पूर्व. ही शाळा इंडियन एज्युकेशन सोसायटी या नामवंत संस्थेअंतर्गत येते. अभ्यासात सतत उच्च गुणवत्तेचा निकाल, विज्ञान व गणित विषयात विशेष भर, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांची तयारी, उत्कृष्ट शिक्षण वर्ग आणि शिस्तबद्ध वातावरण ही इथली वैशिष्ट्य आहेत. ही शाळा विद्यार्थ्यांचा बौद्धिक आणि तांत्रिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी प्रसिद्ध आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे सरस्वती मंदिर हायस्कूल, माहीम. ही शाळा 1950च्या सुमारास स्थापन झाली आणि आजही उच्च शिक्षणाच्या निकषांवर उतरते. विज्ञान, कला आणि वाणिज्य शाखांसाठी विशेष मार्गदर्शन, अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग, योग्य तंत्रज्ञानाचा वापर, स्मार्ट क्लासेस, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे अनुभवी शिक्षक ही याची खासियत आहे. ही शाळा विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासावर भर देते, केवळ गुणांवर नव्हे. आपल्या यादीतील पहिल्या क्रमांकावर आहे परळ टिळक विद्यालय मराठी माध्यम, विलेपार्ले. ही शाळा म्हणजे शिक्षणाचा उच्च दर्जा आणि विद्यार्थी घडवण्याची प्रयोगशील दृष्टिकोन. 1921मध्ये लोकमान्य टिळकांच्या विचारांनी प्रेरित होऊन स्थापन झाली. विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प कार्य, प्रयोगशाळा आणि ग्रंथालय इथे उपलब्ध आहेत. अनेक राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये विजेते, उत्तम संगणक शिक्षण आणि आधुनिक साधनांची उपलब्धता येथे आहे. ही शाळा म्हणजे मराठी शिक्षणाची शान. तर ही होती मुंबईतील टॉप 5 मराठी माध्यम शाळांची यादी. तुमच्या मते अजून कोणती शाळा या यादीत यायला हवी होती? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.